आज की ताजा खबर, सूर्य पृथ्वीवर धडकला, हुर्रे! आर्या, हा आर्यभट बघ, ए बघ ना किती छान दिसत आहे ही पृथ्वी, आपण पृथ्वीवर इथं असू, मंगळावर कसे जात असतील ग, हे बघ चांद्रयान तीन, असे एक ना अनेक उद्गार विद्यार्थ्यांच्या मुखातून दिवसभर बाहेर पडत होते. निमित्त होते भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो व विज्ञान भारती यांनी आयोजित केलेल्या स्पेस ऑन व्हील या अंतरिक्ष महायात्रेचे. या महायात्रेचा मनमुराद आनंद लुटत असंख्य विद्यार्थ्यांनी व त्यांच्या समवेत आलेल्या शिक्षकांनी या महायात्रेस प्रचंड प्रतिसाद दिलाय. चेहऱ्यावर पसरलेली अत्यंत कमालीची उत्सुकता, शिगेस पोहोचलेली अपार जिज्ञासा, ओसंडून वाहणारे हास्य, खुला संवाद आणि आनंदी आनंद, एकूणच स्पेस ऑन व्हील अर्थात अंतरिक्ष महायात्रा ही आज निफाडकरांची व विद्यार्थ्यांची मुख्य आकर्षण ठरली. स्वर्गीय बाबासाहेब वैशंपायन, पूर्वाध्यक्ष दी एन ई आय नाशिक यांचे दोन हजार तेवीस चोवीस हे जन्मशताब्दी वर्ष आपण साजरे करत आहोत. त्यानिमित्ताने आपले दी एन ई आयचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड शहरातील निफाड इंग्लिश स्कूल निफाड येथे इस्रोच्या सर्व अंतराळ मोहिमांची माहिती देणारी फिरती बस निफाडच्या पंचक्रोशीतील शाळेसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. अंतराळ महायात्रेची बस येताच शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम पथकाद्वारे सर्वांचे सहर्ष स्वागत केले. निफाड पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी बागुल यांच्या अध्यक्षतेखाली फीत कापून सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. स्पेस ऑन व्हीलच्या वतीने आलेले अफजल खान व सलीम खान यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून निफाड शहराच्या नगराध्यक्षा डॉक्टर कविता धारराव, निफाड इंग्लिश स्कूलचे चेअरमन ॲडव्होकेट प्रवीण ठाकरे, सरस्वती विद्यालयाचे चेअरमन नंदलाल चोरडिया, प्रवीण कराड, केंद्रप्रमुख अहिरे, विस्तार अधिकारी जगताप, निफाड इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक अरुण महाजन, सरस्वती विद्यालयाच्या मुख्याध्यापिका बागडे, इस्रोचे समन्वयक योगेश भारद्वाज, सोनवाडी माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सुनीता वाजपेयी, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष सुरेंद्र पगारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील अनेक शाळांनी उपस्थिती लावून या अंतराळ यात्रेचा आनंद लुटला. चंद्रयान मोहीम, मंगळयान मोहीम, अंतराळात सोडलेले उपग्रह, इस्रोचा आजपर्यंतचा यशस्वी प्रवास विद्यार्थ्यांनी अनुभवला. या महायात्रेस अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाच्या सांस्कृतिक प्रमुख वंदना खैरनार यांनी केले. लेझिम पथकाला शेख शगुफ्ता यांचे मार्गदर्शन लाभले. सुंदर फलक लेखन राज्य पुरस्कार विजेते राजेश सावंत यांनी केले, तर आभार पर्यवेक्षक कैलास सोनवणे यांनी मानले. यावेळी बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. एकूण निफाड तालुक्यातील बेचाळीस शाळेतील पाच हजार मुलांनी प्रदर्शनाला भेट दिली. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी राजेंद्र सोमवंशी.